नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जो पेपर झालेला आहे R R B N T P सीचा, तर आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न होता चाळीसवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे. पहा मित्रांनो, मी आधीच तुम्हाला सांगितलंय की परीक्षेमध्ये संविधान आणि राज्यघटना यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठी त्याचा भरपूर अभ्यास करा. सर्व प्रश्नांची तयारी तुमची असायला पाहिजे मित्रांनो. तर पहा काय प्रश्न आहे, तर चाळीसवी घटना दुरुस्ती ही कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर होते जमीन सुधारणाशी संबंधित आहे चाळीसवी घटना दुरुस्ती. मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे डिटेलमध्ये, तर पहा लक्ष द्या. चाळीसवी घटना दुरुस्ती कधीची आहे? तर एकोणीसशे शहात्तरची आहे. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की चाळीसवी घटना दुरुस्ती ही कधीची आहे? तर एकोणीसशे शहात्तरची आहे, लक्षात ठेवा. यात राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांचे आणि सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्ष करण्यात आलेले आहे. आणि यामध्ये काही भूमी सुधारणा कायदा म्हणजेच जमीन सुधारणाशी संबंधित कायदे नव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव कशाशी संबंधित आहे असा प्रश्न होता. तर हा कायदा जो आहे तो नगरपंचायत आणि नगरपालिकेशी संबंधित आहे. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा हा कधीचा आहे मित्रांनो? तर एकोणीसशे ब्याण्णवचा आहे. तर पहा मित्रांनो, आपण त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये माहिती काढलेली आहे. तर पहा, हा भारतीय संविधानात बदल घडवून आणणारा एक महत्त्वाचा कायदा आहे. तर या कायद्याद्वारे नगरपालिका आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना संविधानिक दर्जा प्राप्त झालेला आहे. या दुरुस्तीमुळे शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक अधिकार आणि जबाबदाऱ्या प्राप्त झाल्या आहेत. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची ही घटना दुरुस्ती आहे मित्रांनो. आपण परीक्षेमध्ये काय प्रश्न विचारण्यात आलेला आहे ते सुद्धा पाहतोय आणि त्याचबरोबर त्यावरती जी काही महत्त्वाची माहिती देता येईल ती सुद्धा आपण पाहतोय मित्रांनो, कारण त्यावरती जर प्रश्न आला तर त्याचे सुद्धा तुम्हाला आन्सर देता आले पाहिजे. चला पुढचा प्रश्न आहे, रुद्रदमन कोणत्या राजवंशाचा शासक होता? तर हा पश्चिम क्षत्रप राजवंशातील हा शासक होता रुद्रदमन. चला पुढचा प्रश्न पहा, इंदिरा गांधी कालव्याचा फायदा कोणत्या राज्यांना होतो? तर मित्रांनो, सर्वात जास्त फायदा हा राजस्थान राज्याला झालेला आहे इंदिरा गांधी कालव्याचा. कारण मित्रांनो, हा कालवा विशेषतः राजस्थानच्या थार वाळवंटात सिंचनासाठी पाणी पुरवण्यासाठी बांधला गेला आहे आणि या व्यतिरिक्त पंजाब आणि हरियाणा राज्यामध्येही या कालव्यामुळे सिंचनाला मदत झालेली आहे. तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे मित्रांनो. यामध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात त्यावरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, तुम्हाला या पी डी एफमुळे अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आणि मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि अजून एक महत्त्वाची माहिती मित्रांनो की हे सर्व पी डी एफ हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. चला पुढचा प्रश्न पहा. आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर कार्तिक आर्यन यांना मिळाला आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार. त्यांना त्यांच्या भूल भुलैया थ्री या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर मग मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर नितांशी गोयल यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. भारतातील कोणत्या राज्यात थारचे वाळवंट पसरलेले आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो? तर राजस्थान, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये आहे थारचे वाळवंट पसरलेले. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे सत्तावन्नची क्रांती कुठून सुरू झालेली आहे? तर मेरठवरून ही क्रांती सुरू झाली अठराशे सत्तावन्नची. मित्रांनो, ज्यांनी कोणी आधीपासून आपले व्हिडिओ फॉलो करत आहेत त्यांना लक्षात आलं असेल की R R B N T P सीच्या पेपरमध्ये अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीवरती सुद्धा बरेचसे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी मित्रांनो, आपण यावरती सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. चला पुढचा प्रश्न आहे, छोटा नागपूर पठार जवळून वाहणारी नदी कोणती आहे? तर दामोदर नदी आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, महालवारी पद्धतीत ब्रिटिश राजकर्ते कर कसा वसूल करत असत?
तर महालवारी पद्धतीमध्ये जमिनीचा कर गोळा करण्याची जबाबदारी ही संपूर्ण गावावर असते. गावाचे प्रमुख किंवा ग्रामपंचायत कर वसूल करतात आणि ते सरकारला देतात. या पद्धतीत प्रत्येक शेतकऱ्याऐवजी संपूर्ण गावाला एकत्रितपणे जमीन कर देण्याची जबाबदारी असते. म्हणून मित्रांनो, इथे योग्य उत्तर काय राहील? तर गावाचे प्रमुख किंवा ग्रामपंचायत कर वसूल करत आणि ते सरकारला देत. तर लक्षात ठेवा. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय बँकेने सर्वप्रथम व्हॉट्सअप बँकिंग सुरू केले आहे? तर कोणत्या बँकेने सुरू केले होते? तर I D B I बँकेने सुरू केलेले आहे सर्वप्रथम व्हॉट्सअप बँकिंग. चला, पुढचा प्रश्न पहा. पराक्रम दिवस दोन हजार पंचवीस कुठे साजरा करण्यात आलेला आहे? तर पराक्रम दिवस दोन हजार पंचवीस हा नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जन्मस्थान असलेले कटक या ऐतिहासिक शहरातील बाराबती किल्ल्यावर तेवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत याचे आयोजन करण्यात आले. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, भारताने ऑपरेशन ब्रह्मा कुठे राबवले आहे? तर पहा मित्रांनो, भारताने म्यानमारमध्ये भूकंपाच्या मदतीसाठी ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले होते. मित्रांनो, हे ऑपरेशन म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपाने प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी आहे. तर यात वैद्यकीय सुविधा, अन्न आणि औषध तसेच बचाव आणि मदत कार्य समाविष्ट आहे. तर कधी सुरू करण्यात आले होते मित्रांनो? तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपानंतर भारताने हे ऑपरेशन सुरू केले. तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतीय संविधानाच्या कलम चोवीसमध्ये काय आहे? तर पहा मित्रांनो, चौदा वर्षाखालील मुलांना काम करण्यास मनाई हे दिलेलं आहे कलम चोवीसमध्ये भारतीय संविधानाच्या. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, पॉवर पॉईंट टेम्पलेटसाठी एक्सटेन्शन काय आहे? तर dot P O T X हे आहे पॉवर पॉईंट टेम्पलेटसाठी एक्सटेन्शन. संपत्तीच्या निचऱ्याचा सिद्धांत खालीलपैकी कोणी दिलेला आहे? तर कोणी दिला होता संपत्तीच्या निचऱ्याचा सिद्धांत? तर हा दादाभाई नौरोजी यांनी दिला. नेक्स्ट क्वेश्चन, नर्मदा नदीच्या उत्तरेला कोणते पठार आहे? तर माळवा पठार हे पठार आहे नर्मदा नदीच्या उत्तरेला. दोन हजार चोवीसचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे दोन हजार चोवीसचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार, तर हा पुरस्कार फिलिप नॉयस यांना मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी अशी पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.